ठिकाणी संजय गायकवाड उमेदवार आहे आणि जयश्री शेळके उमेदवार आहे. इथं कोण निवडून?
शेळके निवडून ताई.
शेतकरी असल्यामुळे फक्त आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या मालाला भाव भेटला पाहिजे. बाकी निवडून कोणी पण येऊ, संजू भाऊ येऊ का जयश्री शेळके येऊ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं रणसंग्राम विधानसभेचा कौल जनतेचा या आपल्या कार्यक्रमात. संपूर्ण महाराष्ट्रभर आता सगळ्याच पक्षांचा प्रचाराचा झंझावात सुरू झालेला आहे आणि सगळेच पक्ष आता जोरदार प्रचाराची तयारी करत आहेत. प्रचार दौरे, गावभेटी सर्वच पक्षांच्या सुरू झाल्या आहेत. आज आपण आहोत बुलडाणा विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण क्षेत्रात तरारखेड या गावात. या ठिकाणच्या जनतेला नक्की काय वाटतं आहे, यांच्या मनातील आगामी आमदार कोण आणि मागच्या पाच वर्षात कोणकोणती कामं झाली आणि येथील जनतेला नक्की काय वाटतं आहे, हे थेट आपण तरारखेड येथील जनतेकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया तरारखेड येथील जनतेला नक्की काय वाटतं आहे आणि त्यांच्या मनातील आमदार. यानंतर अजून काही तरारखेड या ठिकाणी नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
या ठिकाणी आता विधानसभेच्या निवडणूक आहेत, अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळते असं भरपूर जण या ठिकाणी सांगतात.
बरोबर.
आपल्याला काय वाटतं, यावेळेस बुलढाण्याची लढत जी कशा पद्धतीची होईल आणि कोण या ठिकाणी बाजी मारेल?
या विधानसभामध्ये बाजी मारणार आहे श्री शेळके ताई मारणार आहे, ते निवडून शंभर टक्के येणार आहेत.
जयश्री ते शेळके या निवडून येतील असं का बरं वाटतं आपल्याला?
कारण ते चेहरा जे आहे, कोरा चेहरा आहे, ते एकदम त्याचं जे काम आहे, काम चांगल्या पद्धतीचं काम येतं, ते येईन निवडून शंभर टक्के.
एकंदरीत एक नवीन चेहरा या ठिकाणी समोर आलेला आहे आणि त्यामुळे या नवीन चेहऱ्याला या ठिकाणी संधी मिळू शकते अशा काही प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी या ग्रामीण भागात पाहायला मिळत आहेत. विधानसभेतली जी चुरशीची लढत आहेत, संजूभाऊ गायकवाड आणि जयश्री शेळके यांच्यात ही चुरशीची लढत होईल आणि या ठिकाणी एक नव्या चेहऱ्याला सुद्धा संधी मिळू शकते अशाही प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत. यानंतर तरारखेड या ठिकाणचे काही नागरिक आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आगामी काळात आता विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी होणार आहेत, सगळ्याच पक्षांकडे या ठिकाणी जोरदार प्रचार सुरू झालेला आहे.
हा.
काय वाटतं यावेळेस एकंदरीत बुलढाण्यात कशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळते आहे? दोन्ही शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी, एक उद्धव ठाकरे गटाचा तर एक शिंदे गटाचा, हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत.
शिंदे गटाचा. उतरलाय.
यावेळेस काय वाटतं तुम्हाला, काय परिस्थिती पाहायला मिळेल?
आम्हाला तरी असं वाटतं की संजू भाऊ निवडून येणार आहे.
संजू येतील असं वाटतं.
हो.
यानंतर अजून काही युवक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा आपल्याला काय वाटतं या ठिकाणी यावेळेस कशी परिस्थिती पाहायला मिळेल? बुलडाणा विधानसभा मतदारसंघात कशा पद्धतीचं चित्र दिसतंय? एकीकडे महायुतीकडनं संजूभाऊ गायकवाड हे या ठिकाणी उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीकडनं जयश्रीताई शेळके यांना उमेदवारी मिळालेली आहे. कशा पद्धतीची लढत यावेळेस पाहायला मिळेल आणि कोण बाजी मारू शकतो यावेळेस?
हां, आजचा जो युग आहे ना, हिच्यात जो आहे सर्व प प्रथम जो आहे आपली जो एक नवीन जो पिढी आहे त्यासाठी जो एक पहिले जो स्कोप होता रोजगाराचा, म्हणजे पोलीस भरती दरवर्षी दोन दोनदा दोन दोन वेळा होत होती, आर्मी भरती चार चार वेळा होत होती. हे जो आहे ना, हे जो सरकार आहे वरती जो त्यांनी जो आहे भरपूर असे काम केलेले आहे. जो म्हणजे युवा पिढी पण नाराज आहे म्हणून, आणि आणखी आपले जो शेतकरी लोक आहे, शेतकरी पण सध्या नाराज आहे. काहून ते मालाला भाव नाही आहे, मालाला सध्या जो आहे लय परिस्थिती बिकट आहे, लय परिस्थिती बिकट आहे, म्हणून शेतकरी वर्ग बी नाराज आहे. म्हणून जो आहे असा चेहरा पाहिजे, असा व्यक्तिमत्व, असा व्यक्ती असा चेहरा पाहिजे का त्यांनी सर्वासाठी काम करायला पाहिजे, तसा चेहरा आम्हाला शेळकेताईमध्ये दिसते.
तुम्ही सांगतायत की एक असा चेहरा पाहिजे की ज्यांनी या ठिकाणी सगळ्यांसाठी कामं केले पाहिजे, असा चेहरा तुम्हाला शेळके ताई यांच्यामध्ये दिसतोय. असं का वाटतं की ते कामं करतील वाटतं का?
तर त्याचं कसं आहे, ते ताई हसमुख आहे आणि त्याचा जो हे आहे म्हणजे त्याचा जो स्वभाव आहे ते चांगला आहे आणि म्हणजे चांगलं आहे ते, त्याचा स्वभाव चांगला आहे जसा, म्हणून आम्हाला त्याला त्याचं काम करणं यावं. कारण ते पहिल्यापासून जो आहे त्याचा जो कुटुंब आहे पहिल्यापासून राजकारणमध्ये सक्रिय आहे आणि ते काम करणार आहे. ते आमदार म्हणून निवड निवडले तर भरपूर काम आणणार आहे.
एकंदरीत युवकांच्या प्रतिक्रिया देखील काही या ठिकाणी नवीन चेहऱ्याच्या बाजूने या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. जो कौल आहे तो एक नवख्या उमेदवाराच्या बाजूने देखील या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. अजून काय प्रतिक्रिया येतात ते आपण समोर बघणार आहोत. यानंतर हे व्यावसायिक दादा जे आहेत हे ट्रॅक्टरवरती आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय वाटतंय येणाऱ्या काळात बुलढाण्याच्या विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, या ठिकाणी कशा पद्धतीची लढत पाहायला मिळते आहे? एक मोठी टक्कर या ठिकाणी यावेळेस पाहायला मिळते आहे. काय वाटतं तुला यावेळेस या विधानसभेत कोण निवडून येणार? आणि संजय गायकवाड उमेदवार आहे आणि जयश्री शेळके उमेदवार आहे, इथं कोण निवडून येईल?
शेळके निवडून ताई.
शेळके ते निवडून येईल ते असं का बरं वाटतं तुला?
अं, त्या ताई जरा बोलून चालून अशा कोणालाही शांतताना पद्धतशीर बोलतात, त्यामुळं त्या ताईचे कोणाचेही कामं समजा लवकरात करतात,
त्यामुळे वाटतं की त्या निवडून येतील.
हा.
त्यानंतर एकंदरीत बाकीच्या परिस्थितीबद्दल काय वाटतंय तुला? अं, आगामी काळात कोणकोणती कामं व्हायला पाहिजेत, या ठिकाणी आपण शेतीची कामं करतात त्याबद्दल काय सांगाल?
मालाला भाव मिळाला पाहिजे, जे आपण रासायनिक फवारणी घेतो त्याचे भाव कमी व्हायला पाहिजेत, त्याच्यावर जी एस टी लागते ती जी एस टी कमी व्हायला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
मग या या ठिकाणी वीस तारखेला मतदान पार पडणार आहे, तेवीसचा निकाल लागेल बुलडाणा विधानसभेचा, काय निकाल पाहायला मिळेल या ठिकाणी फायनल?
आता ते दोघांच्या ह्याच्यात लढत होणार आहे, आता कोणाचं मतदान करावं रे, ज्याचं मतदान होईल ज्यादा त्याला निवडून येऊ शकतो.
तुला काय वाटतंय या ठिकाणी आमदार आमदार कोण होईल?
आमदार मला ताई वाटते.
यानंतर आपण गुम्मी या गावात आहोत आणि या ठिकाणी आपल्याला हे नागरिक या ठिकाणी मिळालेले आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
आगामी काळात या ठिकाणी निवडणुका होत आहेत विधानसभेच्या.
हां.
बुलडाणा विधानसभेत एकीकडे जयश्रीताई शेळके या महाविकास आघाडीकडनं उमेदवार आहे, महायुतीकडनं संजूभाऊ गायकवाड उमेदवार आहे.
हां.
काय वाटतं यावेळेस कोण निवडून येईल आणि कशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळते?
आता समोरचे आता ते मला भावाला तर शेतकरी दूर त्या चौकडेस.
मालाला भावाला तर
हा, मग आता जर त्या लाडक्या बहिणीला तशी सवलत दिली तशी शेतकऱ्याला सवलत द्या, अशी माझी इच्छा आहे बा. बाकी काही दुसरं काय सांगू आता.
कोणकोणत्या मालाला भाव पाहिजे एकंदरीत?
मक्काले आणि सोयाबीनले बस.
मक्काला आणि सोयाबीनला. काय वाटतं कोणतं सरकार देऊ शकतं?
तर सरकारचा पुढं आता त्या ना त्याला भाव वाढून तर बरं होईल त्या साधारण.
ज्यांनी भाव दिला त्यांच्या मागे शेतकरी राहतील.
हां.
एकंदरीत शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, शेतकरी वर्ग हा भावासाठी या ठिकाणी हवालदिल झालेला आहे आणि जी सरकार या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देईल त्याच्या पाठीमागं शेतकरी वर्ग राहील अशा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर काही युवक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा, तुला काय वाटतं यावेळेस बुलडाणा विधानसभेत कशा पद्धतीची लढत पाहायला मिळेल आणि या ठिकाणी कोणता उमेदवार तगडा ठरेल आणि कोण यावेळेस बुलडाणा विधानसभेत बाजी मारेल?
सर, आता त्यांच्या दोघांनिमित्त चालू आहे. अं, जयश्रीताई निवडून येईन असं मला वाटतंय.
जयश्री ताई येईल असं तुला काय वाटतं बरं?
कारण ते म्हणजे कामं करतील असं वाटतंय.
कामं करतील असं वाटतं.
हा.
त्यानंतर बुलडाणा विधानसभेचा इतिहास राहिलेला आहे. या ठिकाणी दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार नऊ पासून प्रत्येक पाच वर्षाला या ठिकाणी आमदार या ठिकाणी बदलला जातो बुलढाण्यात. यावेळेस बदल होईल का?
असं सांगता येणार नाही, पण मग बदलू पण शकन संजय पुढं.
बदलू पण शकत.
हा.
एकंदरीत या भागात जे काय आहेत आमदार बदलू शकतात अशी देखील प्रतिक्रिया काही युवकांकडनं पाहायला मिळत आहेत आणि या युवकांची प्रतिक्रिया या ठिकाणी आलेली आहे की जयश्रीताई शेळके या ठिकाणी आमदार होऊ शकतात असा कौल युवकांचा देखील या ठिकाणी पाहायला मिळतो. यानंतर बुलडाणा विधानसभा मतदारसंघातील काही नागरिक आपल्या सोबत जोडलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
आगामी काळात बुलडाणा विधानसभेच्या निवडणुका पार पडत आहेत.
हो.
या ठिकाणी दोन्ही पक्षाकडनं जोरदार प्रचार सुरू आहे.
हो.
महायुतीकडनं संजूभाऊ उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीकडनं जयश्रीताई या ठिकाणी उमेदवार आहे.
हो.
काय वाटतं येणाऱ्या काळात या ठिकाणी भाऊबाजी मारणार की ताई?
ते भाऊचे काम चांगले, भाऊच बाजी मार.
यानंतर आपल्या सोबत हे शेतकरी आहेत, त्यांची आपण या ठिकाणी त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आगामी काळात विधानसभेच्या निवडणुका आहेत, यावेळेस बुलडाणा विधानसभेत कशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळतं, काय वाटतं आपल्याला? बोला बोला माईक.
तसं तर चित्र चित्र पाहायचं म्हटलं तर कोण निवडून येईल सांगता येत नाही, कारण दोन्ही पण बाजू भरभक्कम आहे, त्याच्यामुळं काही नाही. पण आम्ही शेतकरी असल्यामुळे फक्त आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या मालाला भाव भेटला पाहिजे. बाकी निवडून कोणी पण येऊ, संजय भाऊ येऊ का जयश्री शेळके येऊ, त्याच्याच बदला आम्हाला काही घेणं नाही. आमच्या शेतीला माल भेट, शेतीच्या मालाला भाव भेटला तोच आमच्या पुरतं. जो मतदार आम- आमदार निवडून येईल त्यांना फक्त आमची एवढी काळजी करावी की शेतकऱ्याच्या मालाला भाव देण्याची ते हे कोशिश करावी.
एकंदरीत शेतीमालाला सध्या भाव नाही, त्याच्यामुळे तुमचं एक मत आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, असे आपलं मत आहे.
हा, आपलं हेच मत आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे.
यानंतर तरारखेड या ठिकाणी अजून काही नागरिक आपल्यासोबत जोडलेले आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा नमस्कार. या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका पार पडत आहेत बुलडाणा विधानसभा मतदारसंघात. एकंदरीत यावेळेस कशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळते या बुलढाण्यामध्ये? काय कोणता उमेदवार या ठिकाणी मजबूत ठरेल आणि काय वाटतं यावेळेस कोण निवडून येऊ शकतं?
तर दोघांमध्ये फाईट राहू शकते. दोघांना संजय भाऊना बी कामं करायला आमच्या गावात.
मग काय वाटतं अं, यावेळेस कोण बाजी मारू शकतं या ठिकाणी?
बाजी जो दोघांमध्ये काही अर्जी थोड्या थोड्या बहुत मतांना कमी जास्त होऊ शकतं. काही इतकं दोघाला बी इतकं काही सोपं नाही निवडून येणं.
म्हणजे यावेळेस फाईट जी आहे ते टफ होईल असं म्हणणं आहे तुमचं.
हा, टफ होऊ शकते.
एकंदरीत यावेळेसची विधानसभेची बुलढाण्याची जी फाईट आहे ती अत्यंत चुरशीची होईल अशा प्रतिक्रिया काही ठिकाणी नागरिकांच्या आपल्याला पाहायला मिळत आहे.